सकाळ सकाळ कसं काय मंडळी, मजेत
शुभ सकाळ.
मजेत हो,
ना?
मस्त म्हणजे हो,
मस्त मजेत.
मजेत एकदम. आज माझ्या राधाचा वाढदिवस आहे, म्हणजे आजच्या दिवशी जन्माला आलेली ती तिथीप्रमाणे. हा
तिथीप्रमाणे आज ओवीचा जन्मदिवस आहे.
हो,
म्हणजे मला काय समजलं नाही, म्हणजे काय झालं?
तिथीप्रमाणे म्हणजे जेव्हा तुझा जन्म झालेला होता ना त्यावेळेस सगळेजण दहीहंडी फोडत होते.
फोडत होते. हो हो.
सगळे दहीहंडी फोडत होते. बोईसरला पालघरला रस्ता येण्यासाठी अगदी जाम होता आणि असाच भर पाऊस पडत होता. मावशीला रिक्षा पकडत होती. मावशीला बोईसरवरून इकडे यायचं होतं आणि तिला रिक्षाच मिळत नव्हती. बोलते अगं मी तासभर उभी आहे रिक्षाच, म्हणजे मला नाही फोन केला, रोहनला फोन केलेला.
आणि तुझी आई पण होती.
हा माझी मम्मी पण होती. दोघी जणी रिक्षा पकडायला उभ्या होत्या आणि त्यांना रिक्षाच मिळत नव्हत्या एक तासभर तरी, कारण की फुल पाऊस पडत होता आणि जागोजागी दहीहंड्या बांधल्या होत्या, त्याच्यामुळे रस्ता पूर्ण जाम होता. मग त्यांना यायलाच दोन एक तास गेले.
रंजिताला आम्ही ऍडमिट केली होती, त्याच दिवशी ऍडमिट केली होती रंजिताला.
तोपर्यंत मला आत घेतलेला. हा
बरोबर पावणे चारला अगदी हंड्या फोडत होते ना, आमची राधा आमच्या घरी आली. म्हणून सांगतात पहिला बर्थडे तुझा असं पंचवीस तारखेला, तारखेनुसार आहे.
तारीख होती पंचवीस.
साधे दिवस. पण एक गोष्ट सांगणार मी तुला, हिच्यासारखं अर्ध्या रात्री मिडल ऑफ नाईट मध्ये थोडी जागवला, तेच अर्ली मॉर्निंग थोडी तुला जागवला.
Early morning, she is from early morning. नाही रे नाही, माझ्या बाळाने मला काहीच त्रास नाही दिला.
नाही नाही
माझं बाळ गुणीच आहे.
नाही.
लवकर तू तुझ्या मम्माला लवकर जागवलाय.
आणि आमच्या रा राधाचा कान्हा बघितला का तुम्ही?
हा,
आमच्या राधाचा कान्हा हा
काना
प्रिंगल्स खातोय,
काय
बघा, हा काना बघा, हा चाप्टर बघा, हा चाप्टर काना, हा
काना चिप्स खातोय.
हा
प्रिंगल्स खाणारा काना बघा.
खोड्या काढणारा कान्हा आहे तो.
आज आम्ही जाणार आहे ओवीचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी, पण पाऊस एवढा पडतोय त्याचं काय करायचं, काहीच नाही करू शकत.
हो,
ओवी तुझा ड्रेस दाखवा ना, किती छान ड्रेस शिवलाय बघ.
तर मी पण जाणार होती.
आहा आहा,
अरे ते बघ करते बघ, ते बघ इकडे बघ.
कसं कसं सोनू, कर कर.
दीदी काय
अरे वा.
हा
हा मी पंढरपूरवरून आणला होता प्रथासाठी ड्रेस. आणि हा ड्रेस स्वाती चव्हाण माझी मैत्रीण आहे, तर तिचं शॉपचं नाव आहे ईशा क्रिएशन, जे पुण्यात आहे. तर तिने हा ड्रेस छानसा ओवीसाठी शिवला आहे. ओवी खूप सुंदर हा. इव्हन आपण जो सोळा आनंदाचा मध्ये जो ओवीने ड्रेस घातला होता ना, तो पण स्वातीने स्टिच करून दिला होता. So Swati thank you so much, खूप सुंदर ड्रेस आहे. आणि तुम्हाला देखील स्वातीकडनं असे छान कस्टमाइज ड्रेस जर शिवून घ्यायचे असतील तर स्वातीचा नंबर मी स्क्रीनवरती देते, तुम्ही नक्कीच तिच्याकडनं ड्रेस मागू शकतात. आणि मी संध्याकाळी साडी नेसणार आहे, ती पण मी तिच्याकडनंच घेतली आहे. ब्लाऊज पण असतात रेडीमेड.
बस.
हा साईज मी काहीच नाही केलं तुला.
शाहिद आजी शाहिदलाच आहे. आजी तुम्ही पण येताय ना आमच्यासोबत?
नाही ग, पाऊस पडतो ना म्हणून म्हटलं नाही येत तसं, नाही तर आली असती.
नाही. सोनू माझ्या छान तयारी केली आहे.
राधा काना भारी आहे.
छोटूसा.
कुसा खाना आहे तिचा, कुसा खाना.
ओवीचं नाव मी कृष्णा ठेवणार होती. जर ओ नसतं झालं नाव, जर क आलं असतं तर विचार केला होता ओवी नाही तर मग कृष्णा ठेवायचा. तर हाय कर ना सगळ्यांना.
Hello hello हा फॅमिली.
Hello hello, hi family.
पण एवढ्या पावसात कसं करायचं?
तेच ना, पाऊस किती आहे?
पावसाने केलाय कहर आणि आम्हाला आली आहे लहर. हंडीमध्ये पाऊस नाही पडणार असं होणारच नाही, नाही का? आज मेरा मेरा जन्मदिन, जन्मदिन मेरा जन्मदिन, मेरा जन्मदिन.
कोणाचा बर्थडे आहे?
पहिले डेटच्या हिशोबाने थोडी चालायचे, पहिले तिथीच्या प्रमाणे सगळे चालायचे ना.
हा,
मग मग तिथीप्रमाणे हा पण ओरिजिनलच आहे.
अम्मा, आज ट्रेलर आहे, नऊ दिवसानंतर पिक्चर.
आ
पिक्चर येणार आहे, बरोबर.
हा परफेक्ट, होशियार दिमाग. हा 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 काय पाऊस पडतोय, काय पाऊस तो, वा वा.
काय दिसत नाही रे.
ओवी अशाच पावसात जन्माला आलेली,
असाच पाऊस आज पण घेऊन आली.
आज पण असाच पाऊस घेऊन आली ओवी. काय ओवी? स्वाती, तू नवीन ड्रेस दिलाय ना, आता हा वॉटरप्रूफ आहे का आम्हाला बघायचंय.
वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे,
ओवी भिजली तर रिटर्न.
ओवीचा ड्रेस वॉटरप्रूफ आहे.
A Mongolia, N Nigeria, O Oman, P Portugal, Q Qatar, Q R R Russia, S Switzerland, T Turkey.
ए प्रथाने कोणत्या कलरचा ड्रेस घातलाय?
पायवरती घेऊन प्रथा कुठल्या कलरचा ड्रेस घातलाय तू?
प्रथा व्हाईट. व्हाईट
दीदी कुठल्या कलरची आहे?
व्हाईट
दादा कुठल्या कलरचा आहे? दुनिया कुठल्या कलरची आहे?
सब वाईट आहे.
सब वाईट आहे.
वन वन.
बघितलं तुम्ही, सगळं वाईट आहे. हाती घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
निकली बाबा गाडी निकली, निघाली निघाली. अय्यो अय्यो. आम्ही आता आलेलो आहोत केळवे गावामध्ये आमच्या इकडच्या, आणि इथे सगळी मटकीची तयारी चालू आहे दहीहंडीची.
माझा रेनकोट कुठे ठेवला?
गाडीतच आहे, काढायला सांगू?
हा.
बघा इथे सगळी मटकी तयार करायला लावली आहे दहीहंडीसाठी. तो बघा खडू कलरने कलर करतोय. ओवी आली रेनकोट घालून, ती बघा. नसता रेनकोट घातला तरी चाललं असतं, रेनकोट घालून आली. अच्छा, याच्यामध्ये आता हे पोहे टाकतायत का?
हा, पोहे टाकून आणि मग ते कसं ते पोहे हे झाले याच्यामध्ये टाकले तर मग जास्त फुगतात ना ते.
जास्त फुगतात. अच्छा,
हा, मग याच्यामध्ये टाकले का मग ते बरोबर होऊन जातात.
आणि हे काय दह्याचं पाणी का?
दही आहे, हळद,
काय काय दही आणि हळद.
हल्दी.
अच्छा, आणि बघा इथे फळं नारळ सगळे ठेवलेली आहेत बांधायला ना. नमस्कार, काय तयारी चालू आहे का? केवढ्या मटकी बांधायला लावलेल्या आहेत सगळ्या का तुम्ही इथेच रेडी? अच्छा, लेडीज साठी पण असते? मग लेडीजची किती वाजता असते? हा का? हे बघा पेरू, नारळ, केळं, काकडी सगळं काढून ठेवलेलं आहे. ऍपल. या ओवीच्या मैत्रिणी बघा ओवीला सगळ्या भेटायला आलेल्या आहेत. नाव काय बाळा तुझं?
कनिष्का.
कनिष्का. गोड आहे का पण तू लाजते कशाला एवढी? कनिष्का, तुझं सांग बाळा.
मारवे एकनाथ पाटील.
मारवी कनक पाटील.
कनिक
काय काय परत बोल.
मारवे एकनाथ पाटील.
एकनाथ पाटील का? मग तुम्हाला ना कनक कोण आलं मध्येच? मारवी एकनाथ पाटील. हो हा, तुझं सांग नाव.
गार्गी जितेंद्र उमतल.
Parnavin Amit Bhandar.
काय काय
Parnavin Amit Bhandar.
लहान लहान मुलं सगळी जमा झाली आहेत गावातली आणि ओवीला इथे कलरिंग करायला बसवलेलं आहे. ओ ताई, तुमची झाला का कलर करून?
नाही
ओवी ताई, ओ ओवी ताई, तुमचं कलर करून झालं?
नाही.
करतायत ओवी ताई, कलर करतायत. गोविंदा रे गोपाळा, टक्कमका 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 टक्कमका.
मस्त दिसतो ना चांगलं.
मामाकडे बघ, मामाकडे.
वा वा वा. तयार झाली का आपली हंडी?
हो ते आता
अजून बांधायचं, सजवायचं अजून बाकी आहे का?
ऐ ग
ओ बाबू बा,
ओय बाबूला घे मांडीवर. आता आता बघ, आता बघ. हा
बाबू, ए बघ बाबू.
आता आता तिला लगेच वरती चढायचं, तिच्या जवळ जायचंय. अगे पागे पागे. अगं बाई बाई बाई, काय लाड करते.
काय ना काय आहे मी काय नाही करत, काय नाही करत, काय नाही.
ती येते ना गाल धरायला माझे. पप्पी घ्यायची, पप्पी घ्यायची तिला.
अरे लढेल पप्पी घेतल्याशिवाय ती शांतपणे बसणार.
आ घेतली घेतली पप्पी. आ वा वा, दे माझ्याकडे असा मांडीवर दे.
नको तुला, नको तुला, नको. नाही, ती काय नाही करत आहे तुला, काय नाही करत ते.
होय दे बाबूला, प्रथा दे बाबूला दे.
दे त्याच्या हातामध्ये दे.
बाबूला सांग खाऊ का, खाऊ का सांग, खाऊ का, खाऊ का, खाऊ खाऊ.
आहे.
ओ my God, फुल पाणी भरले आणि त्याच्यातच दहीहंडी फोडायची आहे.
समुद्र आहे, समुद्र.
या या या, रिटर्न या, रिटर्न. आले मोठे लगेच. या या वरती या, वरती या, दोघांनी वरती या. चला. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेत. आज आहे गोकुळाष्टमी आणि तिथीप्रमाणे आज आहे ओवीचा वाढदिवस आणि आम्ही केळवे गावामध्ये आलेलो आहोत. तर या दादांनी सगळ्या या गावकऱ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे आणि ओवीला दहीहंडी फोडायची होती, तर म्हटलं चला आपण गावात जाऊया आणि तिथेच सगळ्या लहान मुलांच्या सोबत दहीहंडी साजरा करूया आणि ओवीचा वाढदिवस देखील साजरा करूया. है ना का?
हा.
हा. आणि प्रथा पण आली आहे सोबत. चला फोडणार ना, कोण फोडणार आहे दहीहंडी?
हो काय कोण तू फोडणार आहे ना? तू फोडणार आहे दहीहंडी? तू फोडणार? कोण फोडणार? हा तू फोडणार? हा. आणि कल्याणीला निघावं लागते, कारण सांग.
कारण की तो आईने थोडंसं बोलवलं, कात्रीतला काम आहे, तर अर्जंट मध्ये बोलवलं, तर मग निघते वाड्याला.
वाड्याला त्याच्यामुळे तिला जायचंय, त्याच्यामुळे प्रतीक घेऊन जातोय.
मला परत रिटर्न पण यायचंय. हा
मी तिला सांगितलं उद्या चालणार असेल तर सांग, मी येते उद्या सोडायला.
नाही ना उद्या, म्हणून तर मी आज चालेल तर कशाला एवढ्या पावसात गेली असती.
बाय प्रथा, बाय बाय. अया केक कट करायला तरी पाहिजे होत्या. जाऊ दे चल,
आपण प- पंधरा ते पंचवीस तारखेला आहोत.
परत करूया. टाटा.
नाही पडणार तू, आम्ही आहे
आम्ही सगळे आहोत ना, तुला पडून नाही देणार. अरे मुंबईला दहीहंडी फोडायची बोलते आणि इथेच घाबरली. एक पाय तिकडे ठेव. उई मम्मा, उई मम्मा.
अवघ्या दहा फुटावरची दहीहंडी फोडायला घाबरणारी ओवी तेरा हजार फुटावरून विमानातून उडी मारेल का की घाबरेल? नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ लवकरच येईल. Stay tune.
थोडी उभी राहून नारळ काढायचा त्याच्यातून आणि फोडायची.
हे बघ, फक्त तुला उभं राहायचं, बिंदास उभी राहा, काहीच करू नको.
काय नाही,
ती दोरी आहे ना, त्या दोरीला फक्त पकड अशी घट्ट, कोणच पडू देणार नाही. फक्त त्याच्यात असं नारळ काढायचं आणि फोडून टाकायचं, बस, काहीच नाही करायचं. बिंदास. नाही पडणार.
नाही तू कशी पडेल? काय नाही, काय नाही, बिंदास बिंदास राहायचं.
काही काही ए बघ, अजिबात घाबरू नको, बिंदास राहा, बिंदास राहा,
हात पुढे दे. उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, हा उभी राहा, उभी राहा, उभी राहा, बिंदास उभी राहा, बिंदास बिंदास बिंदास.
बिंदास उभी राहा.
उभी राहा, उभी राहा, हात पकड, हात पकड, बाजूला, बाजूला, वरती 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 वरती, दोरीला हात पकड, दोरीला, दोरीला हात पकड, ते बघ दोरी आहे बघ मागे, पकड तिकडे, वरती वरती वरती.
दोरी दोरी एक नारळ घे, फोड. फोड फोड ना, फोड फोड. काय ना होत, फोड नारळ ने फोड.
बिंदास उभी, घाबरू
ए नारळ घे, नारळ घे, नारळ घे, नारळ. हा, मार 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 जोरात, जोरात मार, जोरात जोरात मार ना, जोरात मार ना, जोरात. फोड रे, फोड रे. हा, काय शाबास. आता बघ, आता बघ, आता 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 मार, मार, आता मार, मार जोरात, जोरात मार.
फोड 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 फोड. नाही नाही नाही. ओवी, तुला कसं वाटतंय? एक नंबर.
सगळे सांभाळतात ना दहीहंडी फोडताना?
दहीहंडी फोडताना सगळे एकमेकाला पकडतात बाय, काय घाबरायचं?
काळजी घेतात सगळे.
मागच्या वर्षी तुम्ही आलेले ना, तेव्हा इकडे मोटर लावून पूर्ण भिजवलेलं आणि ह्या वर्षी तुम्ही आले तर बघा मोटर लावायची गरजच नाही ना.
हा, ओरिजिनल पाणी आलेलं आहे बघा या वर्षी किती भरलेलं पाणी, भरपूर पाणी आहे, अख्खा तलावच जमा झालाय.
हे बघा केवढं भरलेलं आहे. मग
मुलांना हवं तेवढं पाणी आहे खेळायला यावर्षी दहीहंडी फोडायला काय. आणि ओवीचं बघा पाण्यातच चालली आहे ती,
हा, तिला मज्जा आली पाण्यात.
फुल मजा आली आहे.
सायकल कशी आहे?
मस्त आहे बघ ना, व्यवस्थित बसून जायचं मस्त. ठिकाणी पॅडल मारायचं, ठिकाणी पॅडल मारायचं.
गेली.
आणि ओवीची आरती करायला आणलेला आहे ताट सगळ्यांनी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ovi, happy birthday to you. बघ केवढ्या केवढ्या जोरा जोरात विश केलं तुला सगळ्यांनी बघ. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है. Happy birthday to you. Ovi, ओवी तुझ्या ड्रेसला मॅचिंग झाला ग खाऊ. ओवीच्या ड्रेसला खाऊ मॅचिंग झालेला आहे. Thank you so much, मनापासून धन्यवाद. इतका छान ओवीचा वाढदिवस आज सा- इथे साजरा झाला सगळ्यांच्या सोबत. तिला जसं हवं होतं तसं झालं. ओवी गिफ्ट दे आखी सगळ्यांना. ओवी हे दे सगळ्यांना एक एक मुला मुलांना.
दीदी एकेकाने घेऊन जा. हा जा.
Thank you so much.
हा या.
ओवीचा वाढदिवस खूप छान झाला. ओवीचा वाढदिवस.
तुम्ही पण आले त्याच्याबद्दल धन्यवाद.
नाही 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 आता येऊ परत, मध्येच एकदा येऊ ओवीला घेऊन.
या.
बाय. हा फक्त ओली अजिबात होऊ नकोस हा, तेवढा कर. हळू हळू. आला आला, वा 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 वा. मुलीला प- पाणी काढता आलेलं आहे, आता हिला इथेच ठेवते गावातच, चालेल ना? हा तर मला दे पायावरती पाणी, मला दे.
पाय धु मम्मीचे.
हा मस्त वाटतंय ग ओवी. Good good. चला bye, thank you,
bye या.
उधर आहे.
bye bye bye.
चला.
चला बाय, चला बाय बाय बाय. आणि अशा प्रकारे ओवीचा वाढदिवस खूप छान साजरा झालेला आहे सगळ्यांच्या सोबत, सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान वाटलंय. रोहन नाही येऊ शकला यावेळेस, रोहन ठाण्याला आहे काही काम असल्यामुळे. आणि प्रथाला आणि कल्याणीला लवकर जावं लागलं कारण की तिच्या आईचा फोन आला तर तिला वाड्याला जायचं होतं घरी तिकडे, आणि तिकडनं लगेच रिटर्न पण फिरायचं, त्याच्यामुळे तिला जावं लागलं, नाहीतर अजून मजा आली असती. पण ठीक आहे, चलो सगळ्यांच्या सोबत सगळ्यांनी खूप छान केला. तर thank you so much, तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं ओवीला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि आता ओवी कुठे जाणार आहे? ओवी तू फिरायला
Thailand, Thailand.
कुठे कुठे कुठे? पण तुला नाही यायचंय ना?
मी पण येणार, मी पण येणार, मी येणार.
नाही तुला नाही नेणार, नाही नेणार, मी येणार. ऍक्च्युली ओवीला नेणार होतो तिच्या बर्थडेसाठी थायलंडला, पण नंतर शाळेतून कळालं का तिची एक्झाम आहे त्याच वेळेस, म्हणून तिचं कॅन्सल झालं होतं. आणि दोन दिवस पूर्वीच आम्हाला कळालं की तिची एक्झामच पोस्टपोन झालेली आहे. मग म्हटलं की चला आता आमचं तर तिकीट वगैरे सगळं काढलेलं आहे आणि तिच्यासाठी रूम थोडी वेगळी करायची बुक. म्हटलं चला तिच्या वेळेवरती तिकीट काढू आणि तिला घेऊन जाऊ.
चलो
चलो थायलंड. तर म्हणजे तुम्हाला देखील आमच्यासोबत छान छान ठिकाणी फिरायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स दिलेली आहे कॉन्टॅक्ट करण्यासाठी. Nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा आणि तुम्ही तुमची आवडती ट्रिप बुक करा. थायलंड, सिंगापूर, मलेशिया, दुबई, कुठे पण कुठेही जायचं असेल, कस्टमाइज करायचं असेल तरी त्या क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अजूनही स्क्रीनवरती दोन नंबर दिलेले आहेत. पुण्याच्या ऑफिसचा नंबर आहे, ठाण्याच्या ऑफिसचा नंबर आहे. त्या त्या क्रमांकावरती देखील तुम्ही कॉल करून तुम्ही तुमची ट्रिप बुक करू शकता. आणि फ्लाय विथ ranjita म्हणजे राहण्याची, खाण्याची, फिरण्याची उत्तम सोय. काय नवलेश, मजा आली का आज?
येस, बरोबर, एकदम मजा आली.
महेश, मजा आली?
आज ओवीने मटकी फोडली.
एक नंबर मजा.
आज ओवीने मटकी फोडली.
काय ओवी घाबरत होती काय, म्हणजे एक्सपिरियन्स नाही ना, पहिले कधी नाही, पहिले कधी नाही चढली ना असं.
ये ओवी जरा घाबरत होती ना, एक्सपिरियन्स नाही, खरी गोष्ट.
पहिल्यांदा केला ना.
बघ आपण कसं असतं ना की अगोदर आपण प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यानंतर मग वरती चढत असतो. इव्हन तिच्या ठिकाणी मी पण उभी राहिली असती ना तरी मी घाबरली असते असते माझेही पाय तेवढेच थरथर थरथर केले असते.
थरथर थरथर असं
नाही, नक्की शंभर टक्के मीही घाबरली असते. पण त्यामानाने ती उभी राहिली, तयार झाली उभी राहायला, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
ना. आम्ही एवढा ओरडत होतो ना, त्याच्यामुळे थोडासा तुला प्रोत्साहन मिळाला की चल जाऊ दे, हाय हाय एवढं होता.
प्रोत्साहन मिळालं. मी तिला सांगितलं हाय मी, हाय मी. सोनू, काय तुझा काय एक्सपिरियन्स होता?
मजा आली,
मस्त.
कसं वाटत होतं तुला?
मस्त. जान हथेली पे थी होई की
आणि तू कशी ओरडत होती, मम्मा
खाली उतरव, खाली उतरव.
खाली उतरा, थांबा थांबा थोडा वेळ खाली उतरवा. नाही मी फोडत नाही, फोटो काढून झाला, आता खाली उतरवा है ना. पण मजा आली तुला?
हा
खूप मजा आली. मग पुढच्या वर्षी,
हा पुढच्या वर्षी
फोडायचं
पुढच्या वर्षी पण काय
फोडायचं.
दहीहंडी फोडूया.
दहीहंडी फोडूया. बरं पवित्रा खाऊ. आणि लहान मुलांसाठी आम्ही अप्सराच्या पेन्सिलचा बॉक्स घेतला होता, त्याच्यामध्ये इरेझर पण असतं, शॉर्पनर पण असतं. आणि हा खाऊचा बॉक्स घेतला होता जनतामधून आम्ही. त्याच्यामध्ये काय काय होतं सोनू दाखव जरा.
चिप्स आहे, लाडू आहे आणि समोसा आहे.
चिप्स आहेत, लाडू आहे आणि समोसा आहे. ओवीसारखा लाडू आहे आणि मम्मासारखा समोसा आहे. आणि वेफर्स कोणासारखे आहेत? प्रथासारखे कुरकुरीत, कुर्रुम कुर्रुम.
हा, कुरुम कुरुम.
नाही नाही पडा, नाही पडा, नाही पडा, नाही पडा, नाही पडा, नाही पडा, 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 पडा. ये हो नक्की, डन डन, thank you. कशी लावली लिपस्टिक? आई दाखवा कोणती लिपस्टिक लावली.
हे ते दाखवू नको तू, हे असं फक्त घेतलं असं असं.
हा हा हा
ए बाबू बघ,
आधी लिपस्टिक लावते. हा आता बघा, आता बघा, हिला बघा. हा आता हिला पण लावायची. हा
तोंड पण बरं करते.
हा लिपस्टिक लावायला ना. हा बस, वा. आता आता अजिबात तोंड हलवणार नाही ती. हा ही जुनी आहे, तुला माहिती नाहीये.
हरवलेली, मग परत घेतली. माझ्या नवऱ्याने मला बर्थडेचं गिफ्ट घेतलेलं होतं.
मला वाटलं कुठे आहे का?
नाही खरे,
तर घड्याळ आहे त्याच्यामध्ये.
हा,
हे बघा
ते चालू पती
चालू आहे हे बघ.
चालू आहे.
असं कसं फॉसिल्स आहे ते पण. आणि ह्यांचं बघा, ओ प्रथाला बॅटिंग करायची असते, प्रथा बॅटिंग कोणाला देत नाही.
अरे एवढं बाजूला.
एकदा तू, एकदा दीदी.
आणि बॉल लांब फेकल्यानंतर तिला आणायचा पण नसतो.
मला तर
बघितला, स्वतः नाही गेली, आईशीला इथे बोलवायला आली का आणून दे असं.
बॉल जास्त पण नाही लागेल ना.
पक्क्या आळशी पोरी येत्या.
इथेच आहे बॉल.